तर मंडळी सगळ्यांना शुभ सकाळ. आता आम्ही चाललो आंघोळ करायला. आता वाजले सहा. तर इकडे जेवायला पण बसले खाली बघा. पब्लिक बघू शकता किती आज सकाळ सकाळ. बघा, सर्व नदी भरलेली आहे. तर आता आम्ही पण आलो आंघोळ धुण्यासाठी. तर चला, तर बघू शकता तुम्ही पण सर्वजण आंघोळ धुवायला आले सकाळ सकाळी. तर अख्खा धरण भरलेला आहे बघा. आणि तो किना किनारा पण भरला आहे, हा किनारा पण, तिकडे पण मंदिराच्या इकडे. तर आता आम्ही पण आंघोळ धुवू. भावेश आणि अजिंक्यने सुरुवात तर केलेली आहे आंघोळ धुवायला. अरे उडी मार, उडी मार. चला तर आता सगळ्यांची आंघोळ झालेली आहे इथे. तर आता निघू आम्ही थोड्याच वेळात. आता जेवण करू आम्ही तिथे गेल्यानंतर आमच्या रूमवर. तर तुम्हाला पण बघायला भेटेल. तर बारशीचा उपास सोडतात तिकडे. तर आता आम्ही इथनं निघू. तर चला भेटूया. मंडळी आता सकाळचे वाजले सात आणि आता आम्ही जेवायला बसलो बघा. सहाला सुरुवात झाली जेवणासाठी. तर आता जेवायला बसलो आम्ही. हा. चला तर आता मंडळी आम्ही निघलो आहोत इथून. तर आता बघूया आता कुठं जायचं प्लॅन ठरला आहे. एक रांजणगावला नाहीतर तुळजापूरला कुठं जायचं आहे. तर तुम्हाला समजेलच पुढे गेल्यानंतर कसं काय ते प्लॅन अजून झालं नाही. बघू शकता आम्हाला सोडासाठी हर्षाला आहे इथे खाली बॅग घेऊन माझी. ए तोरशीन चाका.
आवेला मी चालू मध्ये बसलो. अस्सी लाख का चष्मा तेरे बाप का पूरा
चला तर आता प्रसाद घ्यायला आलो बघा.
चला तर आता इथे आमचा प्लॅन झाला, म्हणजे आता घरच्या रस्त्याला जायचे बोलला तर आता तिकडे घरी जाताना शिखर शिंगणापूर लागतंय आणि जेजुरी, नंतर एकविराई. बघू आता कसं काय येते, तुम्हाला समजेलच पुढे जाताना. पहिला आमचं स्टॉप असणार आहे शिखर शिंगणापूरला. तर चला भेटूया असते असते पुढे. इथे आमचं ठरलं आता. तर आता आम्ही निघू. आता पंढरपुरातच आहे, प्रसाद बिसाद घेतला आम्ही. तर चला आता निघूया पुढे. चला तर आता आम्ही मेन हायवेला लागले बघा. खूप ट्रॉफिक होती पंढरपुरात गेलो, आता मेन हायवेला लागलो. आता डायरेक्ट शिखर शिंगणापूर. जय ज्ञानेश्वर महाराज की. चला आता डायरेक्ट शिखर शिंगणापूर. चला तर आता बघा रेनकोट घातलेले आहेत, कारण की पाऊस लागलेला आहे आता. एकदम जोरात नाही आला, थोडा सुरुवात झालेली आहे. तर खाली एक उतरलं तर जोरात असेल तिकडे पुन पुन्हा साईड बोलला तर पाऊस चालू होत आहे. तर आता इथे थोडा थोडा लागला आहे. तर आता हे रेनकोट घातले बघा. तर आता निघू आम्ही परत एकदा. चल तर मंडळी, आता फक्त चार किलोमीटर राहिलंय शिखर शिंगणापूर. तर मंडळी बघू शकता मंदिर आता पोहोचलो आम्ही. तर गर्दी नसेल तर लवकरच लवकरच पुढच्या वाटणीला निघू आम्ही. जेजुरीला पण जायचं आहे आम्हाला. बघा थोडीफार गर्दी असणारच, महादेवाचं मंदिर बोललं तर. चला तर मंडळी, आम्ही आता तर आता निघू दर्शनाला महादेवाच्या. तर चला आता, चला तर आता आम्ही निघालोय महादेवाच्या दर्शनाला. बघा इकडे पाठीमागे काही गोंगट चालू आहे बघा यांचा. चला तर मंडळी, आता आमचं दर्शन झालेलं आहे, डायरेक्ट दर्शन केलंय. आता हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला तर आता आम्ही निघूया पुढचे, पुढे जायचंय आम्हाला, जेजुरीला जायचंय. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर प्रसादच्या मामांच्या इथं थांबायचंय. काय आहे तिथे? प्रसाद नाश्ता काय केलाय मामाने? हे नाश्ता काय सांगितलंय? आणि फोन कर आणि लवकरच आम्हाला भूक लागले. चला तर इथं आम्ही आता मस्त फोटोशूट झालेला आहे आणि थोडा झाडाचा उपयोग पण केला, हवे हवेन झाड उडवलं आम्ही. तर चला तर आता हेल्प करतात बघा आमची पोरं सगळी गाडी पार्किंगसाठी. तर बघा आणि आता याला वीस रुपये देऊन टाका पार्किंगचे हेल्प केल्याबद्दल. हा द्या वीस रुपये, मेहनतीचं वीस रुपये पाहिजेत. चला आता आपण आता निघू प्रसादच्या मामाची इथे. आता बघू काय जेवण बनवलंय. महादेव. चला आता आम्ही निघालो आहोत इथून शिखर शिंगणापुर. चला तर मंडळी आता प्रसाद संच्या मामांच्या घरी पोचले बघा. आणि एक कुत्रे आल्यापासून भुकतात आमच्यावर, त्यांना आम्ही ओळखीचं नाही ना, त्याच्यामुळे आमच्या अंगावर भुकत बसल्यान. तर चला आता मस्त फ्रेश होऊ आणि आता बघूया काय जेवण बनवलं आहे. तर मंडळी तर जेवण तर रेडी झालेलं आहे बघा. तर प्रसाद स्वतःने आणलेला आहे बघा, अशा प्रकारे जेवण आहे. हे काय आहे काय माहिती नाही, ही डाल आहे मला माहिती आहे, ते खोबऱ्याची चटणी आहे असं वाटतंय, खाऊन बघायला लागेल.
आपली शेव
हो काय
शेव शेव.
हम्म नंबर आहे अजून एक नंबर. चला तर आता आमचं जेवण करून आता आम्ही मस्त बसलो इथे बघा आराम करत. आता निघू थोड्या वेळात, लगेच निघणार आहोत, पाच दहा मिनिटात लगेच निघू आम्ही, कारण की आमचा इंटा तिकडे गेला ना बघा, इंटा गेला तिकडं फोटो काढायला. तर आता
आम्ही आता निघलेले आहात.
मंडळी आता बघा गाडी पेट्रोल टाकताना आता गाडी फुल करतात. साडेपाचशेचा कंप्लीट करायचं आहे, पाचशे पन्नास झाला. तर आता मंडळी आता आम्ही इथून निघू डायरेक्ट जेजुरी जाण्यासाठी. तर जेजुरीशी डायरेक्ट आम्हाला पनवेलला जायचं आहे. तर टोटल अडीचशे किलोमीटर दाखवत आहे, तरी पण आम्हाला वाचतील दहा अकरा वाजता रात्रीचे. मध्ये कुठे फिरलो तर समजेलच तुम्हाला. तर चला भेटूया असते असते पुढे आपण आता. चला तर आता मी स्वतः गाडी घेतली चालवला. परश्या नुसता स्लो स्लो चालू होता गाडी. तर तुम्ही बघू शकता आता या अजिंक्यने पण माझ्या तबली मारली. पाठीवर मांग बसवले गाडीवर. अजिंक्य. चला तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत आता जेजुरी गडाच्या इथे पायथ्याशी. तर तुम्ही बघू शकता, बघा कसा भंडारा भंडारा पिवला टू व्हीलर पार्किंग कुठल्या साईडला आहे. जाऊन जेजुरी गडाला भेट घेऊया देवाची, उडवून भंडारा
पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी.
कोट जय मल्हार. तर आता फायनली पोहोचलो होतो आम्ही इथे. गर्दी बघा, फुल गर्दी आहे. परशे दादा, तुमची गाडी एकच नंबर आहे, तर मला खूप आवडली चालवायला. तरी पण मी साठ सत्तरच्या स्पीडला आलो, तुम्ही ऐंशी नव्वदच्या स्पीडला आलो, म्हणून तुम्ही अगोदर पोहोचलो, आम्ही लेट पोहोचलो ना रे.
आमची गाडीच पळत नाही.
आमची पळतच नव्हती गाडी. चला आता बघूया आता कसं काय आहे, वरती जायचं का नाही ते ठरवू आता आम्ही. तर मंडळी, तर गर्दी तर खूपच आहे, तर आम्ही इथूनच दर्शन घेऊन जाणार बाहेरची. तर आता डायरेक्ट आम्ही निघू इथून दर्शन घेऊन बाहेरचीच. तर चला चला तर मंडळी, पायथ्याशीच दर्शन झालं आमचं. तर इथूनच चाललोय, कारण की खूप वरती आहे आणि आम्हाला जायला पण खूप टाईम होईल, त्याच्यामुळे इथूनच दर्शन घेऊन चाललोय. तर चला आता भेटूया असते असते पुढे. तर आता पुन्हा एकदा मी आता गाडीवर बसलेलो आहे. परशाने मला गाडी काय दिली नाही, त्याने चावी पहिलेच घेऊन ठेवलेली. तर आता निघलो आम्ही इथून जेजुरीमधून. तर चला आता भेटूया असते असते पुढे. आता फुल गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही पायथ्याशीच पाया पडून निघलो. तर चला तर हेलकोट हेलकोट जय मल्हार. चला आता चला तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत पुण्या सिटीमध्ये. तर आम्हाला लोणावल्यामध्ये जायला तरी पण एक तास लागेल इथून. तर चला भेटूया असते असते.
चला तर मंडळी, आता आम्ही एकविराचं कॅन्सल केलं आहे सगळ्या परशाने, कारण की बोलतंय मंदिर बंद झालं बोलतंय. तरी पण जाऊ दे बरं, मग आपण बरं मढला जाऊ बरं. तर मढचं आता मंदिर ओपन आहे, तर आम्ही आता दर्शन घ्यायला जातो आतमध्ये गणपतीचं. तर चला, तर आता दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा चला, मोरया मोरया, उंदीर मामा की. आता दर्शन तर झालेलं आहे आमचं. बघा, कोणीच नाही मंदिरात. तर चला, आता डायरेक्ट निघू आता घरी. चला तर आता इथे आता मढला आमची एक मीटिंग झाली, तर पुढची ट्रिप आम्ही ठरवली आहे, पण आम्ही सांगत नाही कुठली ठरवली ती, ते समजेल पुढच्या ब्लॉगमध्ये कुठली असणार ती. तर परशा बोलते मी नसणार आहे बोलते, एकच आता एकच ट्रिपमध्ये हात दमलाय परशा. <laughs> तर आता चला, आता आम्ही निघतोय आता घरी जायला. तर चला भेटूया आता डायरेक्ट घरीच. <laughs> अजिंक्य, काय तुला बोलायचे? एंटा. चला तर आता फायनली आम्ही निघलो तिथं मढमधनं, तर तुम्ही बघू शकता. तर आता इथे आमचं ठरलेलं आहे. तर आता डायरेक्ट आम्ही आता घरीच चालले आहोत. तर आता कुठे थांबलो तर बघू, बघायला भेटेलच तुम्हाला. चला तर मंडळी, आता आम्ही स्टॉपवर तर पोचलेलो, आमच्या सुखरूप पोचलो बघा. तर आमचा चार दिवसाचा हा प्रवास होता आणि या प्रवास आली नाही, म्हणजे आम्ही सुखरूप पोचलो आणि सुखरूप आलो घरी. आम्ही पहिल्या दिवशी डायरेक्ट पंढरपूरला गेलो, त्याच्यानंतर अक्कलकोटला, नंतर परत गाणगापूरला, नंतर परत आम्ही पंढरपूरला आलो. त्या दिवशी पा पालखी सोहळा होता. नंतर डायरेक्ट निघलो तिथून आज जेजुरी आणि आता मढला. तर आम्ही डायरेक्ट आता घरी आलो. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग तुम्ही नक्कीच सांगा. तर आवडले असेल नक्कीच ब्लॉगला शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.